अखिल भारतीय पद्मशाली संगम राष्ट्रीय युवक अध्यक्षपदी सोलापुरातील भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा यांची निवड करण्यात आली आहे अखिल भारतीय पद्मशाली संगमच्या युवाजन विभागाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सोलापूरचे भाजपचे भाजपच्या युवा नेते श्रीनिवास संघा यांची निवड करण्यात आली आहे हैदराबाद येथील पद्मशाली भवन येथे अखिल भारतीय पद्मशाली महासभेमध्ये ही निवड करण्यात आली या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कंदा गटलास्वामी जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम वाणम विश्वनाथ जॉईंट सेक्रेटरी दुष्यंतला वन्नम यांनी संगा यांना नियुक्तीचे पत्र दिले या निवडीबद्दल बद्दल संघा यांनी सर्वांचे आभार मानले

अपने भाई बंधुओं को सबको अपने भ्रष्टाचारी समाज का महत्व क्या है ये समझाना हम सब लोगों का जिम्मेदारी है और एक काम के लिए समाज के अध्यक्ष का स्वामी जी कटान सर इन सबको मैं दिल से धन्यवाद देता हूँ और इनका आशीर्वाद और आप सबका प्यार से भ्रष्टाचारी समाज का वजन जन संगम अच्छे तौर से अच्छे तौर से काम करूंगा और आप सब लोग इन छोटे भाई को सोलापूरमध्ये पद्मशाली भवनची निर्मिती करण्यासाठी विशेष भर देणार राज्यासह संपूर्ण देशामध्ये असलेल्या पद्मशाली समाजाचे एकत्र बांधणी करून त्याचा उपयोग समाजहितासाठी करण्याचा मानस श्रीनिवास संघा यांनी यावेळी व्यक्त केला